सोलापूर येथे काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती केली उत्साहात साजरी.
133व्या जयंतीनिमित्त आपण सगळे उपस्थित असलेले दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष श्री मोतीलाल राठोड, काँग्रेस जिल्हा सचिव श्री मोहम्मद शेख, अल्पसंख्याक विभाग तालुका अध्यक्ष श्री अफजल शेख, OBC sale तालुका अध्यक्ष श्री शब्बीर नदाफ, खरात साहेब, देशमुख साहेब, मळशी देशमुख साहेब. तर एकूणच आपण पाहिलं 1947 पासून किंवा त्या आधीपासून भारतामध्ये एक वर्णसंस्कृती अस्तित्वात होती. वर्णसंस्कृतीमध्ये त्याच्यामध्ये चार वर्ण होते आणि त्यानुसारच हा देश चालत होता. पण 1947 नंतर जेव्हा घटना लिहायला सुरुवात झाली व 1950 मध्ये घटना अंमलात आली, त्यावेळी भारत देशामध्ये एक उपेक्षित असा वर्ग होता, ज्यांना मुख्य प्रवाहामध्ये शिक्षण असेल व इतर सोयी सुविधामध्ये भाग घेता येत नव्हता. तर त्यांच्यासाठी घटनेमध्ये काही मूलभूत अधिकार देण्यात आले आणि त्या अधिकाराचे जनक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर एक फक्त मला घटना सांगायची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. तर मनुस्मृतीचं दहन का केलं होतं हे अनेक जणांना माहीत नाही. तर मनुस्मृतीमध्ये जे चार वर्ण याचा उल्लेख केलेला होता आणि अनेक पुराणांमध्ये जोपर्यंत हे पुराण आपण दूर करत नाही तोपर्यंत लोक ही जाती व्यवस्था नाकारत नाहीत असा त्यांचा एक विचार होता आणि त्यासाठीच त्यांनी त्या अंतर्गत त्या मनुस्मृतीचं दहन केलं आणि एक प्रकारे समाजाला सांगितलं की तुम्ही सर्व समावेशक समाजाची कल्पना अंमलात आणा.
आणि दुसऱ्या बाजूला सांगायचं म्हणजे आज शिक्षणामध्ये अनेक सोयीसुविधा आहेत, अनेक पालकांना माहीत नसतात आणि ह्या ज्या सोयीसुविधा आहेत, आरक्षण जे दिलेलं आहे शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल किंवा निवडणूक लढण्यामध्ये असेल, तर ह्या सर्वांचे जनक जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब ambedkar, तर यांचे विचार नव्या पिढीला माहीत होणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी काम करणं, शाहू फुले ambedkar यांचं कार्य जनतेपर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे. आणि आजच्या या जयंती निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.